हिंद सेवा मंडळाचे आजीव सभासद या ठिकाणी एकवीस तारखेला हिंद सेवा मंडळाची सर्वसाधारण सभा आहे आणि या सभेमध्ये नंबर दोनचा विषय आहे की हिंद सेवा मंडळाच्या मुलांच्या वस्तिगृहाची जी जागा आहे ती जवळपास नव्याण्णव वर्षाच्या कराराने तकिया ट्रस्टकडनं मंडळाला भाडेपट्ट्यावर मिळालेली आहे आज एकोणीसशे चौसष्ट साली तो करार झालेला आहे आज जवळपास चाळीस बेचाळीस वर्ष अजून ती जागा मंडळाच्याच ताब्यात भाडेपट्ट्यानं आहे नव्याण्णव वर्षाच्या कराराच्या माध्यमातून परंतु येणाऱ्या एकवीस तारखेच्या सभेमध्ये तो विषय घेण्यात आला आणि नगर शहरातले प्रसिद्ध व्यावसायिक अरुण जगताप आणि राजेश भंडारी म्हणजे त्यांचे भाऊ हर्षल भंडारी यांनी ती जागा मंडळाने भाडेपट्ट्यावरून मोकळी करून द्यावी अशा पद्धतीचं त्यांनी पत्र मंडळाला दिलेलं आहे त्याची सर्व माहिती घेण्यासाठी त्या बाबतीत कशा पद्धतीनं हा व्यवहार झाला आहे कशा पद्धतीनं काय करणार आहोत ही सगळी माहिती घेण्यासाठी आम्ही आज हिंद सेवा मंडळाच्या कार्यालयात मी स्वतः दीप चव्हाण त्याचबरोबर संजयजी घुले बंडू विप्रदास अनिल गट्टनी जयकुमार बोगावत मंदार मुळे अजय गुगळे प्रकाश सोनी असे मंडळाचे आजीव सभासद आम्ही या ठिकाणी आलो ही सगळी माहिती आम्ही या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला आम्ही या ठिकाणी आल्यानंतर मंडळाचे अध्यक्षांना कळलं आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि त्यांनी फोनद्वारे आमच्याशी संपर्क केला आणि ते ह्या ठिकाणी आमच्याशी चर्चा करण्याकरता आले माननीय कार्याध्यक्ष ॲडव्होकेट फडणीस वकील त्याचबरोबर सुमती कोठारी संचालक आणि त्याचबरोबर अजित शेठ बोरा हे चार संचालकांबरोबर आमची जवळपास एक दीड तास चर्चा झाली आणि ह्या चर्चेतनं हा जो काही व्यवहार चाललेला आहे हा व्यवहार थोडा चुकीच्या पद्धतीनं चाललेला आहे हा व्यवहार आपण करू नये या व्यवहारात कायदेशीर बऱ्याच अडचणी आहेत मंडळाला दोन पैसे चांगल्या प्रकारे मिळावेत अशा भावनेनं आम्ही या ठिकाणी या बाबतीत आलो आणि त्या बाबतीत सविस्तर चर्चा होऊन काही गोष्टी कायदेशीर जर होत असेल तरच आम्ही या सगळ्या गोष्टीला सर्वसाधारण सभेमध्ये मान्यता देऊ नाहीतर आम्ही सर्वसाधारण सभेमध्ये मोठ्या प्रमाणात अजीव सदा सणांना बरोबर घेऊन या विषयाला विरोध करू ही एक मंडळाची दृष्टीकोनातनं फार महत्वाची जागा आहे ही जागा कोणी जर चुकीच्या पद्धतीनं कोणत्या दबावतंत्राच्या दृष्टिकोनातनं बळकवण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही हिंद सेवा मंडळाचे माजी पदाधिकारी आणि राजीव सभासद साद म्हणून त्याला माझा कडाडून विरोध राहील एकवीस तारखेला सर्वसाधारण सभा म्हणजे त्याला जर्नल मिटिंग आपण म्हणतात ती मिटिंग हिंदू सेवा मंडळाने एकवीस तारखेला बोलवलेली आहे एकवीस तारखेला चार वाजता या संदर्भातला एक विषय क्रमांक दोन अजंटेवरचा तो विषय त्यांनी घेण्यात आलेला आहे तो विषय आपला सिटी सर्वे नंबर जे काही एकशे एक दोन काहीतरी हॉटेल ओबराईच्या शेजारची तिथं वसतिगृह होती तिथं चार एकर आणि काही काहीतरी वरती जागा आहे त्या जागेसंदर्भातला एक विषय घेण्यात आलेला होता ते जेव्हा आम्हाला अजंटा आला तर आजीव सभासद ज्या हिंद सेवा मंडळाचे आहे त्या सगळ्या लोकांची एक मिटिंग चार दिवसापूर्वी या ठिकाणी झाली आणि तिथं वसंतसेठ लोढा होते सगळे बाकीच्यात्याचे जे नाव घेतले हो ते सगळे जे उपस्थित होते डॉक्टर ॲडव्होकेट पिंगळे पण होते त्यावेळी आम्ही एक सांगितलं की व सदरच्या संदर्भातला हा विषय कुठल्या कायद्याच्या अनुषंगाने आणि अंतर्गत आपण घेतलेला आहे तर त्याने असं सांगितलं आम्हाला का एकवीस दहा दोन हजार तेवीसला एक दोन जे व्यक्तीचे जे नाव घेतलेले आहे त्या दोन व्यक्तीने आम्हाला पत्र दिलं आणि त्या पत्रावर पर। परंतु ते दोन व्यक्तीचं फक्त पत्रावर ह्या लोकांनी विषय घेतला परंतु त्या दोन व्यक्तीला ज्या व्यक्तीबरोबर त्यांचा व्यवहार करायचा आहे कारण की मालकी हक्क शंभर वर्षाचा करार हे हिंद सेवा मंडळाचं त्या जागेवर आहे आणि अजून त्याला शिल्लक चव्वेचाळीस चाळीस ते चव्वेचाळीस वर्ष अजून शिल्लक आहे त्यांच्याकडं ताबा म्हणजे त्यांच्या ते राहणार आहे हिंदू सेवा मंडळाचे परंतु तिथं एक लुनिया म्हणून जी अवशिष्ट कुठची तरी एक अशी कंपनी या नावाची हां बिल्डर बिल्डर ह्या लोकांची काहीतरी त्यांच्याबरोबर काय आहे ते लिगली या संस्थेकडं काही नाही त्यांचं आणि त्यांचं बी नाही फक्त ते म ते म्हटले मग त्यांना आम्ही आत्ता इथं आल्यानंतर तर मोडक सरांना तिथं आम्ही फोन करून सांगितलं तर मोडक सर म्हटले मी येतो प्रोसिडिंग दाखवतो एकवीस दहा दोन हजार तेवीसच्या पत्रावर त्यांना त्यांनी जी विषय घेतलं तर तो, तो विषय त्यांना ते बेकायदेशीर तो विषय घेताच येत नाही कारण की तो विषय पेपरला जर दिला असतं तर आम्हाला असं असं त्या जागे जागेसंदर्भात करायचं तर अनेक लोक त्याच्यात आले असते मग ह्यांना कसं माहीत पडलं काय दोनच लोकांना त्यांनीच अर्ज दिलं ते, जा ते लुन लुनिया मुनोतकडं तर ते विचारलं असता तर काही लोकांनी आम्हाला असं सांगितलं तर लुनिया मुनोतनी त्यांच्याबरोबर झालेलं ते अर्ज आम्हाला दिलं तर हे अशा एका त्यांच्या दोघा बरं ते बी पत्र लिगल का इन्लिगल कारण की लुनिया मुनो आणि ते भंडारीबरोबर त्यांचा करारनामा किंवा त्यांचा साठेकत व्हायला पाहिजे नव्हता तर ते म्हणतील का मग मी आम्ही मालक आहे तर त्याच्यावरच असे कागदपत्र यांच्याकडे आज तर नाही आहे आता हे एकवीस तारखेला काय कागदपत्र बनवून आणतील हे माहीत नाही आहे पण त्यांनी सांगितलं की आज आमच्याकडे कागद नाही आहे आम्ही तुम्हाला जर्नल मिटिंगमध्ये बोर्डमध्ये लिगली जे काही डॉक्युमेंट्स आहे आम्ही तुम्हाला त्या एकवीस तारखेला सांगू एवढं फक्त त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे